जय महाराष्ट्र पब्लिक, गुड मॉर्निंग सर्वांना. आज आहे रविवार, तर आज आम्ही चाललो आहोत dadar ला शिमग्याची तयारी करण्यासाठी. तर आता shimga जवळच आला आहे तोंडावरती, म्हणजे शिमग्याला पण जायचं आहे आणि पालखी पण घरी येणार आहे. त्यासाठी आपण ऋतूची shopping, ऋतूला आपण घेणार आहोत नवीन काहीतरी अलग, तर आणि आमचे पण shopping करायचे आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आम्ही नेमकं काय घेतोय शिमग्यासाठी, ऋतूसाठी स्पेशल काय घेतोय ते तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता. चला तर मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ऋतू, त्यानंतर सुरुवातीला आम्ही आलो ए टी एम ॲक्टिवेट करायला, कारण अकाउंट ओपन करून झालेलं पण ए टी एम भेटलेलं, पण आम्ही ॲक्टिवेट केलं नव्हतं. तर आम्ही पहिले ए टी एम ॲक्टिवेट करायला आलो. ऋतू,
हो, जायला लागलं.
त्यानंतर आम्ही चाललो विरार स्टेशनला आलो. विरार स्टेशनला आम्ही तिकीट काढले. तिकीट काढून आम्ही चाललो आहोत आता प्लॅटफॉर्मला. हां, तर पुढचा डबा पुढे.
नमस्कार. आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेची व्याप्ती सध्या वाढवण्यात आलेली आहे. यामध्ये सर्व पैसे
तर पुढचा बघू. त्यानंतर आम्ही सकाळचा नाश्ता म्हणून बर्गर घेतला. त्यानंतर आम्ही उतरलो dadar स्टेशनला आणि आम्ही चाललो आहोत बघा ह्या ब्रिजने आम्ही वरती चाललो आहोत. आणि इकडे गर्दी कमी आहे, पाचच्या ब्रिजला गर्दी जास्त होती, तर आम्ही या ब्रिजला वरती येतोय. त्यानंतर आम्ही स्टेशन बाहेर आलो, पण तेव्हा कोणतीच दुकाने लागली नव्हती. ही समोर दिसते ती सुविधा. जेव्हा कोणाला आपल्याला भेटायचं असेल तर आपण हे लोकेशन आपण देतो त्यांना, कारण हे फेमस लोकेशन आहे.
हम्म काय आलं? हा डेट आले चालले ते. मोबाईलवर नाही मारायचं. मोबाईलवरती मारता काय कोण? मोबाईलवरती कोण मारतं का? हा हो, तू सांग, तू सांग काय बोलतोय, सांग सांग सांग, तू सांग. हा हम्म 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 पप्पा पप्पा हो.
रेड कलर
हम्म
रेड नहीं अच्छा लगेगा, ज़्यादा ज़्यादा सूट नहीं करेगा।
हम्म.
ये तीनों में से आप कोई भी ले लो, ये ये इसमें चारों में से कलर सभी जाएगा इसके ऊपर, अच्छा लगेगा।
येलो कलर में.
फिलहाल तो अल्ट्रा करना पड़ेगा, पतली है ना.
हाँ, तो ब्लाउज अल्टर करना पड़ेगा ना. हम्म. हो, काय
हा आहे नक्षत्र मॉल. आपण आलो आहोत नक्षत्र मॉलमध्ये. हे बघा इकडे मॅडम. त्यानंतर आम्ही लावतोय मोबाईलला ग्लास. हे बघा तुम्ही पाहू शकता मॅडमच्या मोबाईलला लागतंय ग्लास आणि मोबाईलचा ग्लास फोडून फोडून त्याचे केले तुकडे.
काय पाहिजे बाळ?
भूक लागली.
त्यानंतर आम्ही आलो होतो आपल्या शगुनमध्ये जेवायला. हे बघा, ऋतू झोपली होती, आता तिला उठवलंय. ऑर्डर दिलेली आहे, अजून ऑर्डर आलेली नाही, पण कांदा आलेला आहे. तर आम्ही आता आलो आहोत विरार स्टेशनला. हे बघा, आम्ही सर्व घेऊन आता विरार स्टेशनला shopping करून आलो आहोत. आता आम्ही चाललो आहोत घरी. हे ऋतू, ऋतूच्या गालाला बघा कसं लागलंय, ते काला डाग तसाच दिसतोय. थंड पाहिजे फक्त ऋतूला आमच्या.
हा.
आपले आज पूर्ण दिवस shopping करण्यामध्ये गेलेला आहे. आता आपण चाललो आहोत घरी. आता आपण गाडी काढणार काढणार आहोत स्टेशनमधून, तिथून पार्किंगमधून, आणि थेट घरी जाणार. आणि आजची shopping आपण काय केली ते घरी दाखवणार आहोत. चला तर आपण आता फ्रेश होऊन घरी बसलेलो आहोत. तर आजची आपण shopping तुम्हाला दाखवणार आहोत काय काय घेतलंय. तर चला तर मग पाहूया. आपण पाहू शकता, हे इकडे बॅग घेतले आम्ही गावी जाण्यासाठी. त्यासोबत बॅगेमध्ये काय काय घेतलं ते काढ बाई. हे आहेत, हिने स्वतःसाठी तीन टॉप घेतलेत. मला सांगितले दोनच आहेत आणि हिने तीन घेऊन टाकलेत. बघा, सुमडीत कोंबडी. दाखव दाखव टॉप दाखव पटापट. तो हा व्हाईट कलरचा टॉप आहे, हा जीन्सवरचा टॉप आहे. त्यानंतर दुसरा, ही दुसरी कुर्ती आहे,
शॉर्ट कुर्ती.
काय बोलतात त्याला, शॉर्ट कुर्ती. ही पण जीन्सवरती वापरतात. दोन, आणि तिसरी कु तिसरी पण कुर्तीच आहे.
कुर्तीच आहे.
हा, तिसरी पण कुर्तीच घेतली.
हे बघा, आणि दोन हे दोन कुर्ते आणि एक टॉप. हां, आणि त्यानंतर पाहणार आहे बघा आता कोणाची shopping.
पृथ्वीची
आता ऋतूची shopping बघणार आहोत.
नऊवारी साडी.
ऋत्वीसाठी घेतलेली आहे आम्ही नऊवारी साडी. आता holi येते, आपल्याकडे पालखी येणार आहे घरी, तर त्यासाठी आपण तर आपण ही घेतली आहे ही नऊवारी साडी. आता ही पालखी घरी येणार आहे, तर त्यानिमित्त आपण ही तिचं ड्रेसिंग घेतले आपण तिच्यासाठी. तर तिच्या मापाचं हे सर्व आपल्याला भेटलेलं आहे dadar ला.
हा पल्लू रेडीमेड.
पूर्ण रेडीमेड आहे, पूर्ण त्या सुविधाच्या गल्लीमध्ये दोन तीन शॉप आहेत याच्यावरती.
हे ब्लाऊज,
आणि तिच्यावरती दागिने घेतलेले आहेत, ज्वेलरी.
हे ज्वेलरी,
हा एक कंबरपट्टा आणि सेकंड हा तिचा नेकलेस.
नेकलेस, हे बँगल.
हा, आणि ऋतूची एवढीच
आता shopping
माझी shopping. ही माझी shopping, फक्त माझी कमी shopping असते, यांची जास्त असते.
कमी shopping असली तरी प्राइस जास्त आहे. <laughs>
हा, आपण घेतो क्वालिटी घेतो, एकदाच घेतो. आपण घेतले टी शर्ट, म्हणजे ऑफिसला जाण्यासाठी किंवा फिरायला जा जाण्यासाठी टी शर्ट घेतलेले.
Sky blue.
आणि सेकंड टी शर्ट. हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बाय.